देशात पहिल्यांदाच भटके विमुक्त आदिवासी बहुजनांची फौज एकत्र येऊन राज्य करणाऱ्या इंग्रजांना बावीस वेळेस युद्धात हरवणारे राज राजेश्वर महाराजा यशवंत होळकर यांचे जन्मस्थळ असलेल्या पुणे जिल्ह्यातील किल्ले वाफगाव ह्या पवित्र वास्तूचा येत्या सहा जानेवारी रोजी जीर्णोद्धार करा किंवा आम्हाला परवानगी द्या, अशा मागणीचे निवेदन आज दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी समस्त धनगर बहुजन बांधवांनी विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले आहे. सध्याच्या महायुती सरकारच्या काळात अनेक सकारात्मक बाबी होत असतानाही अठरा पगड बहुजनांचे श्रद्धास्थान व ही पवित्र वास्तू रयत शिक्षण संस्थेच्याच ताब्यात का? त्यातच या वास्तूच्या विकासाकरिता जिल्हा प्रशासनाकडून मिळणाऱ्या दहा कोटीचा निधी रयत शिक्षण संस्थेच्याच पदरी का, असे सवाल निवेदनातून केले जात आहेत. सरकारचा हेतू हा शुद्ध असला तरी ज्याप्रमाणे किल्ले रायगडाचे स्वतंत्र प्राधिकरण स्थापन करून शेकडो कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली जाते, त्याच धर्तीवर किल्ले वाफगावचा विकास व्हावा व स्वतंत्र किल्ले वाफगाव विकास प्राधिकरण स्थापन करावे, त्याचा समग्र विकास आराखडा सादर करावा, यासाठी भरभक्कम निधी देण्यात यावा, अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले असून येत्या सहा जानेवारीला राज्याभिषेक दिनी पुणे जिल्ह्यातील वाफगाव वस्तूचा जीर्णोद्धाराचा निर्णय घ्यावा, अन्यथा सरकारने धनगर बहुजनांना परवानगी देऊन यशवंतराव होळकरांच्या या जन्मस्थळाचा भव्य दिव्य स्वरूपात लोकवर्गणीतून जीर्णोद्धार करण्याचा पवित्रा धनगर तसेच समस्त अठरा पगड बहुजनांनी निवेदनातून दिला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार.
माननीय एकनाथ शिंदे साहेब, इंग्रजांना सलग बावीस वेळा हरवणारे राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांचं जन्मस्थळ पुणे जिल्ह्यातील वाफगाव किल्ले आहे. ही पवित्र वास्तू देशातील धनगर आणि बहुजन अठरा पगड जातीचं श्रद्धास्थान आहे. वाफगावचा किल्ला रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यातून काढून महाराष्ट्र पुरातत्व विभागाच्या ताब्यात घ्यावा व तिथं होळकरशाहीच्या इतिहासाचे संवर्धन करावे यासाठी आम्ही सरकारकडे वारंवार मागणी केली आहे. सध्या ही वास्तू रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यात आहे. असं असताना किल्ले वाफगावच्या विकासासाठी स्थानिक जिल्हा प्रशासनाकडून दहा कोटी रुपयाचा निधी देणे म्हणजे रयत शिक्षण संस्थेच्या पत्त्यावरच ही हा निधी पडेल याची भीती धनगर बांधवांच्या मनामध्ये आहे. कदाचित सरकारचा हेतू शुद्ध असला तरी मूळ मागणीला खोडा घालणार आहे हे सरकारनं कृपया लक्षात घ्यावं. त्यामुळे ज्याप्रमाणे किल्ले रायगडची स्वतंत्र प्राधिकरण नेमून शेकडो कोटी रुपयाच्या विकासाची कामं सुरू आहेत, त्याच धर्तीवरती आपण किल्ले वाफगावचा विकास करावा याची घोषणा येत्या सहा जानेवारीला राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनी निर्णय घ्यावा. सरकारला जर हे शक्य नसेल तर आम्हा धनगर बहुजन बांधवास सरकारनं परवानगी द्यावी की जेणेकरून आम्ही आमच्या राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांच्या वाफगाव किल्ल्याचं भव्य दिव्य स्वरूपात लोकवर्गणीतून आम्ही जीर्णोद्धार करू. येळकोट येळकोट, जय मल्हार.